जय श्री कृष्ण मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. आम्ही गेलो होतो लग्नाला आणि आता सध्या आम्ही चाललो आहेत ausa येथील बालाजी_मंदिर या ठिकाणी. खूप छान मंदिर आहे. मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, एके दिवशी आपण बालाजी मंदिरचा सुद्धा व्हिडिओ काढूयात. आज तो योग आलेला आहे आणि आम्ही सर्वजण आहोत सोबत. आणि आता आम्ही पोचलो आहोत सर्वजण मंदिरामध्ये. गाडी पार्किंग केली आहे या ठिकाणी आणि आता आम्ही सर्वजण चाललो आहोत मंदिरात देवाचे दर्शन घेण्यासाठी. चला तर बघूयात मंदिरातील परिसर आणि पाया पण पडूयात देवाच्या. हा आहे मंदिराचा परिसर. खूपच छान मंदिराला मेंटेन केलेलं आहे इकडच्या संस्थेनी. जागोजागी झाडं, बसण्यासाठी जागा, स्वच्छता, सर्वच काही एकदम सुंदर आणि छान केलेलं आहे. जाऊयात मंदिरामध्ये, पाया पडूयात. मेन जे बालाजी_मंदिर आहे त्या ठिकाणी मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी तिकडचा फोटो काढला नाही. आणि आता मंदिराच्या बाजूलाच आहे श्री सिद्धिविनायक मंदिर, तिकडचे आम्ही दर्शन घेतोय आता. गणपती बाप्पा. आणि हे आहे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर. चंद्रमौलेश्वर महादेव मंदिर. आणि या ठिकाणी आहेत श्री सद्गुरू केशवानंदजी महाराज.
आणि या ठिकाणी आहे कल्याणकट्टा आणि इकडे आहे एक छोटंसं कुंड, ज्या ठिकाणी मूर्ती स्थापनेच्या वेळेस सर्व मूर्तींना एके दिवशी जलाधिवास, एके दिवशी फळाधिवास, एके दिवशी धान्याधिवास, एके दिवशी पुष्पाधिवास अशा प्रकारे सर्वच प्रकारच्या ह्याच्यात एक एक दिवस मूर्तीला ठेवत असतात आणि त्याच्यानंतर मूर्तीची स्थापना होते.
आणि या ठिकाणी बघू शकता छोटीशी ट्रेन आहे लहान मुलांना खेळण्यासाठी.
आणि आता सगळे चालले आहेत ट्रेनमध्ये बसायला, कारण ऊन खूप आहे, तर ट्रेनमध्येच बसून बघूयात सावलीमध्ये. हे बघा, सगळेजण आता बसलेले आहेत ट्रेनमध्ये, जशी काय आता ही ट्रेन यांना लातूरलाच घेऊन जाणार आहे असे बसलेत मस्तपैकी. <laughs> औशामधील हे balaji_mandir खूपच छान बनवलेलं आहे. आणि आता हे जे तुम्ही बघत आहात, हे ज्यावेळेस रथयात्रा निघते देवाची त्यावेळेस या सर्वच गोष्टींचा वापर केला जातो रथयात्रेमध्ये. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे आहे दिवे लावण्याची जागा आणि समोर आहे तो पाळणा आहे. देवाला त्या पाळण्यामध्ये ठेवून त्याला झोका देऊन आरती करत असतात. या ठिकाणी बसलेला आहे सगळा आपला ग्रुप. ऊन खूप आहे त्याच्यामुळे सगळे छानपैकी बसलेले आहेत सावलीला. मंदिर फिरून झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एक मस्तपैकी फोटो काढला.
हे बघा, या ठिकाणी एक मुलगी हॉर्स राईड करत आहे. खूपच सुंदर आहे घोडा.
आणि मंदिराच्या समोरच बालाजीचे दर्शन झाल्यानंतर बाहेर पडल्यास समोर आहे मोठ्या अशा मारुतीचे दर्शन. हा आहे बालाजी मंदिरामधला मोठा मारुती. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग औशातील balaji_mandir या ठिकाणचा होता. सगळे कसे बघा आरामात चाललेले आहेत. दुपारची वेळ आहे, ऊन आहे, त्याच्यामुळे हळूहळू चालले आहेत. आणि या ठिकाणी आहे आपली गाडी. चला तर बसूया गाडीमध्ये. आणि मित्रांनो, हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर. आणि मंदिराच्या बाहेर लगेच प्लॉटिंग पडलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी भरपूर डेव्हलपमेंट व्हायची आहे अजून. बघू शकता तुम्ही, बरेचसे बांधकाम वगैरे झालेले पण आहेत आणि रोड पण होणार आहे चांगला. खूप मोठे मोठे रस्ते वगैरे सोडलेले आहेत मंदिरासाठी. आणि बरेच जण गावागावातून येत असतात देवदर्शनासाठी. आणि हे मंदिर असं वाटतं इकडे आल्यानंतर की खरंच आपण तिरुपती बालाजीला आलो की काय, कारण तिरुपती बालाजीला जशा प्रकारे डोंगराळ भाग आहे तशाच प्रकारचा थोडासा डोंगराळ भाग या ठिकाणी सुद्धा आहे. आणि लांबून मंदिर बिलकुल दिसत नाही. आणि जे ओरिजिनल balaji_mandir आहे ते सुद्धा तुम्ही लांबून दिसणारच नाही तुम्हाला. सेम तशाच प्रकारचं मंदिर या ठिकाणचं सुद्धा आहे. आणि आता आम्ही निघालो आहोत लातूरच्या दिशेने. आणि आता आम्ही पोहोचलो आहोत घरी. आणि मित्रांनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.